उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी येथील संत बाळूमामा मंदिरात भंडारा महोत्सवानिमित्त तीस मार्च ते सहा एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.
उत्तर सोलापूर तालुक्यातील बेलाटी इथं संत बाळूमामा मंदिरात भंडारा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून तीस मार्च ते सहा एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. यावेळी राम महाराज गोंधळेवाडी यांचं प्रवचन, शांताराम पाटील आणि मारुती काळे यांच्या ओव्या, महादेवराव शेंडगे यांचं संत बाळूमामा यांच्यावर आधारित प्रवचन, तसंच बालकीर्तनकार वेदांत देशपांडे यांचं कीर्तन, हरिभक्तपरायण हरी नाशिककर महाराज यांचं काल्याचं कीर्तन, संगीत भजन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीराम पाटील बेलाटीकर यांनी केलं आहे.
हनुमंतराव पाटील, बाळूमामा ट्रस्टचा अध्यक्ष. तर तीस मार्च ते सहा एप्रिल ह्या महिन्यापर्यंत इथं सप्ताह जोरात चालू आहे. मामाचा इथं म्हणजे ज आपला भंडारा उत्सव आहे आणि परत पाडवा आहे, परत आमुषा आहे, त्या दरम्यान दहा दिवस इथं भरगच्च कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर पंचक्रोशीतली भाविक भक्तांनी ह्याचा लाभ घ्यावा. त्या दिवशी ओव्या, कीर्तन, भजन ही सर्व इथं स्पर्धा आणि सगळ्या लोकांना इथं म्हणजे आनंदानं सगळं प्रसाद घेता यावा अशा ह्या पद्धतीनं आम्ही इथं केलेलं आहे. तर पंचक्रोशीतल्या इथल्या संपूर्ण आदमापूरला जे उत्सव चालू आहे तीच उत्सव दहा दिवस इथं चालू आहे. तर पंचक्रोशीतल्या भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं अध्यक्ष नात्यानं मी विनंती करतो.